नमस्कार मित्रांनो, कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती मी निलेश आगरे पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, गावाकडचं तुम्ही वातावरण बघू शकता का आता थोड्या टायमापूर्वीच पाऊस पडून गेला आहे की डोंगराच्या अधूनमधून तुम्हाला धुकं दिसत असेल, कारण पाऊस पडल्याच्या नंतर गावच्या ठिकाणी ज्या ज्या साईडला नदी असतील, पर्या असतील, त्या साईडून धुकं वरती येत असतं. तर तशा पद्धतीने ह्या मध्यभागी तुम्ही डोंगराच्या मध्यभागी बघू शकता की कशा पद्धतीने धुकं वरती येते. बघा, थोडं झूम करूया. बघा तिकडे जे धुकं येतं आहे त्या साईडला नदी आहे, त्याच्या अगोदर पर्याय त्या साईडून पूर्ण धुकं येते. कारण जास्त झूम करूनसुद्धा व्हिडिओ फाटते म्हणून आपण जास्त झूम करूया नको. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे लांजा मार्केटला चाललो आहे. बघूया पाऊस नाही जर आला तर आम्ही लांजाला जाईपर्यंत व्हिडिओ शूट करूच. वातावरण तर तेवढं दिसत नाही पाऊस येईल असं, पण पावसाचं काही आता पावसाचे दिवस आहेत म्हटल्यानंतर पाऊस केव्हाही येऊ शकतो. अजून मला घेऊन जाण्यासाठी आपला सचिन बाईक घेऊन येणार आहे, अजून तरी आलाय नाही. तोपर्यंत बोललो आपण व्हिडिओ चालू करूया. तर चालू करूया व्हिडिओ आणि जसं जसं गावातून आपण पुढे पुढे जाऊ तसं पूर्ण शूट करू, कारण आताचं वातावरण एवढं बघण्यासारखं आहे की जसा हिरवा शालू नेसलेला हा निसर्ग, या डोंगर रांगा बघण्यासाठी असे खूप कोकणात खूप काही आहे आता पावसाच्या दिवसातून. तर जेवढा आपण व्हिडिओ करू तेवढं कमीच आहे. तर चला जाऊया आता आपण आपल्या गाडीची वाट बघतोय. तर मित्रांनो, सचिन फायनली अगोदरच येऊन तिकडे पोचलेला आहे. मी त्याची इकडे वाट बघत राहिलो आहे, कारण तो अगोदरच येऊन राहिला इकडे बाने चायनीज सेंटरवरती येऊन राहिला आहे. तर आपण पोचू आता, समोर बघू शकता बाने चायनीज सेंटर. तर चालताना थोडा कॅमेरा हलणार, त्याच्यामुळे आपण स्टँडवरचा कॅमेरा काढला पाहिजे, नाहीतर चालताना असे तुम्हाला व्हिडिओ हलताना दिसेल. तर आपण आधी कॅमेरा काढून घेऊया. हा मच्छर अगरबत्ती. हा
ओ बाल, ऐकलं काय? तुमच्या त्या हजेरीमध्ये फॉल्ट झाला थोडा, फॉल्ट झाला, फॉल्ट. काय दिवस कमी आले, काय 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 दिवस कमी आलेत.
अरे असं कसं बोलू शकतो तू?
हां, नित्या बित्याचे दिवस कमी आलेत.
नित्याचे?
हो, नित्या, अक्षय.
मी
अगदी दिवसेंदिवसाला हजेरी लावलेली आहे.
मग आपलं घर 13 दिवसात पूर्ण झालं?
हा.
13 दिवसात?
13 दिवसात.
मग त्याचे नित्याचे 6 दिवस होते ना, नित्याचे 6 दिवस होते, मग ते 4च दिवस आले.
4च दिवस तिथे होता.
तो बोलतो माझ्या हजेरी आहे ती.
4च दिवस होता तिथे.
अक्षयचे 5 दिवस होते ना, मग ते 3च दिवस अक्षयचे आले.
काय रे?
मी देतो हजेरी दाखवीन अजून.
हां हां हां.
हे घेऊन ये.
आणतो ते भिजतील येईपर्यंत.
मच्छर घेऊन ये.
तर येऊ मग.
रात्री बॅटरी टाकली पाहिजे रे.
पर्यात पर्यात काय ना आता होते काय.
होय. काय नाही भेटणार तेव्हाच मी ट्राय करणार, असं माझं असं. भेटेल म्हणून नाही जायचं मला, शूटिंग करायसाठी जायचं.
आधी थांबला की गेला?
थांबलाय.
काय बोलता?
हो.
अरे काय झालं तिकडे येणार, येणार ना बोलू.
तर आता आपण आलोय तेलेवाडीत. तर मित्रांनो, हा रस्ता आहे बापेरा रावारी, रावारीतून येणारा हा जावड्या रोडला इथे टच होतो. या साईडलाच गेलात का तुम्ही इसवली पाथरवाडीत जाऊ शकता आणि इथून राईट मारला का डायरेक्ट तुम्ही नामेवाडीत जाण्यासाठी लेफ्ट मारावा लागतो. तिथून पुढे गेलात बांदेच्यापर्यंत माजळ, कोंडे आणि डायरेक्ट रत्नागिरी, रत्नागिरीच्या अगोदर लांजा, लांजा पाली असं जाऊ शकता. तर तुम्हाला दाखवतो कसा रूट आहे ते. बादशाह की गली.
तर मित्रांनो, आता आलंय नामेवाडी रोड. इथून जो लेफ्ट साईडला रस्ता गेलाय तो नामेवाडीत जातो. पाहू शकता तुम्ही, हा जो रस्ता वरती गेलाय हा नामेवाडीत गेलाय. आणि आता आपण आलोय थेट बांधाच्या पर्यावर. कसा आहे आपला कोकण, हिरवागार निसर्ग कोकण, स्वर्ग, जणू काही स्वर्ग. बघा मित्रांनो, कसे नागमोडे घेत असा रस्ता चाललाय आपला या झाडा झुडपातून. सारा निसर्ग बहरला, हर्ष वाटे माझ्या मना. सारा निसर्ग बहरला, हर्ष वाटे माझ्या मना. श्रावण सरखा ओढ जीवाला लागे तुझी गणा. ओ श्रावण सरखा ओढ जीवाला लागे रे तुझी गणा. श्री गणा, श्री गणा, श्री गणा, श्री गणा. तर मित्रांनो, आमच्या गावातून येताना हा एक भयंकर टर्न आहे, तुम्ही बघू शकता. यू टर्न आहे एकदम जागेवर. तर सांभाळून मित्रांनो, इथे गाड्या चालवा, कारण गाड्याला हॉर्न असणे गावच्या ठिकाणी खूप गरजेचं आहे. कारण झाडाझुडपातून रोड असतात, त्याच्यामुळे येणारी गाडी आपल्याला दिसत नाही. तर हॉर्न वाजवत या मित्रांनो, कारण ही नागमोडी वळणे खूप जे घातक असतात, त्याच्यामुळे गाडीला हॉर्न. तर आता आपण आलोय कोंडिये गावात आलोय. पाऊस पण मला वाटतं जोरात येणार आहे, आम्हाला थांबावं लागणार वाटतं. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय कोंडिये पालेवाडी स्टॉपला आलोय. तर हे आम्हाला असे लांजातून, आमच्या रावारीतून लांजाला जाईपर्यंत असे मध्ये मध्ये गावं लागतात, कारण 10-10, 15-15 मिनिटावरती हे आमचे गाव आहेत. आता आपण आलोय कोंडिया गावात पालेवाडी स्टॉप. आता तिथून आपण जाणार आहोत डायरेक्ट लांजा. तर आता आपण पोचलोय शिवालय.
शिवालय जेव्हा नवीन नवीन सुरुवातीला होतं तेव्हा शिवालय एक पाहण्यासारखं ठिकाण होतं, पण आता तिकडे कुठे जात नाही पाहण्यासारखे.
दोन तासीचे चालेल.
चालेल ना?
हा.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचूच 5 मिनिटातच लांजाला पोहोचू. आता आपण आलोय लांजा सिटीत. बघा आपल्या गावच्या जे गावचे रस्ते आहेत त्याच्या आजूबाजूला किती, रस्त्याच्या बाजूला किती झाडं आहेत. आणि आपला जो गोवा मुंबई हायवे जो बनला आहे त्याच्या आजूबाजूची झाडं तोडून आपण रस्ता बनवला, म्हणजे आपण किती मोठी नुकसान केले बघा.
पैसे अजून अजून जवळ.
तर मित्रांनो, हा हे विराज पशुखाद्य आपल्याच रावारी गावातील सुपुत्र प्रमोद आगरे यांचा आहे. कधी पण या शॉपला आपण भेट देऊ शकता.
एवढेच आहेत हा.
बसलेत ते आतमध्ये पण ते दिसत नाहीत, कारण आपण खूप लांब आहेत ना म्हणून ते दिसत नाहीत.
तुझे 8च दिवस आहेत, 8 दिवस फक्त.
येतो, येताना येतो. हां. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, लांजात अजूनसुद्धा या रोडचं काम बाकी आहे, कारण संगमेश्वरपासून अजून आपला मुंबई गोवा जो हायवे आहे त्या रोडचं अजून पण कामं बाकी आहेत. आणि हे लांजा मार्केटमधलं अजून पण काम काही झालेलं नाहीत. मला वाटतं गणपतीपर्यंत पूर्ण होईल, कारण जोरदार कामाला सुरुवात आहे. बघू शकता पिलर वगैरे उभे केलेत, समोर पण ब्लॉक टाकलेत. तर गणपतीपर्यंत इकडचा मार्केटचं पूर्ण काम पूर्ण होईल.